नमस्कार, DrTejaswinisKitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत इडली. इडली बनवण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा बॅटर तयार करायचं आहे. ह्याच्यासाठी आपल्याला ह्याच्यातलं जे प्रमाण आहे, तांदूळ, उडीद डाळ, मेथी, ह्याचं प्रमाण जे आहे ते आपण अगोदर घेऊया. 3 मोठ्या वाट्या आपल्याला घ्यायचे आहेत तांदूळ. त्याच्यानंतर आपण उडीद डाळ घेणार आहोत. हे आपण दोन्ही जे आहेत ते वेगवेगळ्या पात्रामध्ये घेणार आहोत. त्याच्यानंतर 1 वाटी आपण उडीद डाळ घेतली आहे आणि 1-2 छोटे चमचे आपण मेथीचे दाणे घेतले आहेत. त्याच्यानंतर सगळं हे आपल्याला चांगलं धुवून घ्यायचं आहे. 4 ते 5 तासासाठी हे सगळं भिजत ठेवायचं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही बघू शकता, एक 2 ते 3 बोटं जास्त पाणी आपल्याला घ्यायचं आहे. डाळीसाठी आपल्याला जरा जास्त पाणी लागणार आहे. हे सगळं भिजवून घ्यायचं आहे. 4-5 तासानंतर हे आपण पाहू शकतो छान भिजलेले आहे. तांदूळही चांगले भिजलेले आहेत. उडदाची डाळ पण आहे ती पण चांगली भिजलेली आहे. आता ह्याच्यामध्ये ॲडिशनल आपण काय घालणार आहोत, तर ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत पोहे. 1 वाटी पोहे आपल्याला घ्यायचेत, हे चांगले धुवून घ्यायचेत आणि हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. हे सगळं आपल्याला आता छान बारीक झालेलं आहे. आता हे आपल्याला 5 ते 6 तासासाठी फर्मेंट करण्यासाठी ठेवायचं आहे. आता हे ठेवताना आपण ह्याच्यामध्ये सॉल्ट ॲड करू शकता. हे मिश्रण आपण एखाद्या जाड कापडामध्ये पण मिक्स करून हा डब्बा ठेवू शकतो. पीठ चांगलं फुगलेलं आहे इडलीचं. आता आपण इडली पात्रामध्ये तेल लावून घ्यायचं प्रत्येक भांड्याला आणि याच्यामध्ये हे जे बॅटर आपण तयार केलं आहे हे पोर करून घ्यायचं आहे. अगोदरच आपण पाणी उकळत ठेवलं इडली पात्रामध्ये. एक 10 ते 15 मिनिटासाठी इडल्या आहेत त्या वाफवून घ्यायच्या आहेत. छान वाफवल्या, छान फुगलेल्या आहेत आपल्या इडल्या. आता आपण हे काढून घेणार आहोत आणि मस्तपैकी गरमागरम अशा इडल्या आपण सर्व करणार आहोत. अशा आपण मस्तपैकी ह्या इडल्या सांबर आणि चटणीबरोबर सर्व करणार आहोत. खूपच छान मऊ फुगलेल्या आहेत आपल्या इडल्या, खूपच छान झालेल्या आहेत.
अशा अजून रेसिपीजसाठी लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.